नाही करते का हो?
रणभूमीच्या दिशेनं पाय सावधान.
हे शतगुणे म्हणावे. अरे वा, सुस्वागतम सहर्ष स्वागत.
सुस्वागतम.
गरुड भुवन सम्राट राजा इंद्रभान.
राजा इंद्रभान, कदाचित आम्हाला तुम्ही ओळखलं नसेल, पण तुमचं नाव ऐकून ज्ञात होत.
हम्म.
राजा इंद्रभान यांच्या नेत्रासमोर उभी असणारी व्यक्ती पांडव कटकातील वीर मेघवर्ण.
शाबास. पण आश्चर्य एकाच गोष्ट, या गरुड भुवनापर्यंत आपण म्हणून आश्चर्य
याला सुद्धा कारण आहे.
असं कुठलं?
जो अश्वमेध यज्ञासाठी आम्ही सामकंडवारू सोडण्याचं कार्य केला तो आपण बंदिवान केला आणि त्या केवळ अश्वाच्या मुक्ततेसाठी मेघवर्णाची पावलं इथपर्यंत पडली.
हा, गोष्ट सत्य. अश्वाला बंधन राजा इंद्रभान केलं, यालाही कारण आहे. अश्वाच्या मस्तकावर जी पत्रिका रेखाटली ना, त्या पत्रिकेचा मक्तार्थ काय होता हो?
तुम्ही जो मजकूर वाचून तुम्ही अश्वबंधन केला याचा अर्थ तुम्हालाही ज्ञातच आहे.
हा, हम्म आणि म्हणूनच तो मजकूर वाचला, राजाचा वीरश्री जागृत झाला. कारण मी जातीवंत क्षत्रिय, क्षत्रिय तर रक्त माझ्या रोमारोमात आहे आणि त्या राजाचं रक्त कुठंतरी पेटून उठलं, म्हणून अश्वबंधन राजाने केलं.
क्षत्रिय,
आतापर्यंत कुठलाही अश्वमी बंधन केला नव्हता, याच्या आधी केला, नंतर नाही. आणि मी कधी रणभूमीवर आलोही नाही. आता तुमच्यामुळे फक्त मला इथे यावं लागलं.
अरे तू आलास इथं घोर मोठी चूक करून बसलाय.
ती कशी?
याला सुद्धा कारण आहे पांडवांचा यांत्रिक अश्व तू बंधन केला.
त्या क्षत्रियांच्या बीजाला शोभला ते मी केलं.
काय म्हणाला? जातीवंत क्षत्रिय म्हणून मी अश्वबंधन केला.
हम्म
मग मला सांग, क्षत्रिय म्हणून जर का अश्वबंधन तू केला तर ज्या भार्गव रामानं मी क्षत्रिय पृथ्वी केली असं असताना तुम्ही वीर, तुम्ही छात्र तेजानं मंडित असणारा छात्र तेज, तुम्ही कसे काय जिवंत राहिला?
काय? काय? भार्गव परशुरामाने निशस्त्रीय पृथ्वी केली, मग तुम्ही क्षत्रिय कुठले?
सांगेन. प्रश्न तुम्ही केला, निरुत्तर मुळीच जाणार नाही. पण त्याच्या आधी मला एक सांगा, या प्रश्नाचं उत्तर मिळाल्याच्या नंतर तुम्ही अश्वाची वार्ताही करणार नाही, तुम्ही इथून निघून जाल.
ए छात्र तेजानं मंडीत असणाऱ्या वीरा, ऐक, तुझ्या प्रश्नाचं माझ्या प्रश्नाचं उत्तर नकोय मला, आणि मला गरजही वाटत नाही की तू माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं.
मग ऐका, नाही ज्या अर्थी तुम्ही प्रश्न केला त्या अर्थी त्या अर्थी राजा निरुत्तर राहणार नाही, प्रश्नाचं उत्तर देतोय.
पण
मग ऐका, भार्गव परशुरामानं निःशस्त्रीय पृथ्वी केली, सारे क्षत्रिय मारले. याला कारण काय? फक्त एकच, सहस्त्र अर्जुन ज्याचा जन्म क्षत्रिय घराण्यात झाला, त्यानं धेनूसाठी भार्गव परशुरामाच्या आई माता रेणुकेचा घात केला. ही वार्ता जेव्हा भार्गव परशुरामाला कळली तेव्हा भार्गव परशुरामानं प्रतिज्ञा केली की ज्या क्षत्रियानं माझ्या आईवर एकवीस वेळा वार केलाय म्हणून मी एकवीस वेळा निःशस्त्रीय पृथ्वी करेन. तसंच घडलं. भार्गव परशुरामानं सारी क्षत्रिय निःशस्त्रीय पृथ्वी केली. पण याच्या पुढं तुम्हालाच नव्हे तर साऱ्या जगाला संभ्रम पडला की आता जे क्षत्रिय आहेत ते कुठले? जर भार्गव परशुरामाने क्षत्रिय पृथ्वी केली तर क्षत्रिय आहेत ते कुठले? मग ऐका, ज्या क्षत्रियांच्या स्त्रिया गर्भवती होत्या ना, त्या क्षत्रियांच्या स्त्रिया हिंगळागिरी पर्वतावर हिंगळादेवीजवळ गेल्या, हिंगळादेवीला शरण गेल्या आणि तदनंतर कालांतरानं त्यांना हिंगळामातेची आज्ञा झाली की विरंगुळा त्यांचा व्हावा म्हणून त्या खत्री ओळू लागल्या. खत्री म्हणजे आपल्या लक्षात आलं कसं, म्हणजे वेणू ओळू लागल्या. त्या वेणू ओळत असताना कालांतरानं दिवसामागून दिवस गेले. दर्भाच्या साह्यानं ज्या गर्भवती स्त्रिया होत्या त्या गर्भवती स्त्रियांचं उदर फाडून जी बालक जन्माला आले ते क्षत्रिय. खत्री अंशात त्यांचा जन्म झाला. खत्री अंश म्हणूनच ते याच्या पुढे आता आहेत ते क्षत्रिय आम्ही.
वा, मग मला सांग, तू अश्वबंधन केलास तो पत्रिकेवरील मजकूर वाचून तुझी विरासनी जागृत झाली.
हा हा हम्म
मग एवढे दिवस होतास कुठे?
एवढे दिवस होतास.
अरे तुझं नाव ऐकून ज्ञात होत,
हा
त्रेता युगाच्या ठाई म्हणे आपला जन्म झाला, अश्व आपण बंधन
हम्म त्रेतायुगापासून मी
या द्वापार युगात आपण अश्वबंधन केला.
आणि कदाचित आपल्यालाच नव्हे तर तमाम जनतेलाही प्रश्न पडला असेल की राजा इंद्रभान जर त्रेतायुगापासून आहे तो वार्धक्याकडे झुकला कसा नाही?
मग
तर यालाही कारण आहे. मला वरदान आहे. जे वरदान मला आहे ना त्या वरदाना कारणानं मी तारुण्यात आहे. दैव सुदैवानं याच्या पुढे काय होईल हे मी सांगू शकत नाही.
मग माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या.
असं कुठलं
त्रेता युगाच्या ठाई अश्वमेध झाले नाही, मग त्यावेळी तुमची विरसनी कुठं होती?
झालेच ना प्रभू राम
त्यावेळी शास्त्रदेश तुमचं कुठं होतं?
सांगू ना,
मग जर का अश्वमेध हे जर का पुण्यकार्य असेल,
त्रेतायुगात प्रभू रामचंद्राने सुद्धा अश्वमेध केले, पण पत्रिकेचा मजकूर असा नव्हता, असा मजकूर नव्हता.
मग
प्रभू रामचंद्रांच्या पत्रिकेत असा होता की मी जो यज्ञ करतोय ना तो माझ्या इच्छेसाठी नसून तर स्वहितासाठी आहे. तेव्हा साऱ्या राजांनी यात मला सहकार्य करावं असा होता. म्हणून म्हणून त्यावेळी असं काही घडलं नाही.
स्वहितासाठी, मग स्वहितासाठी ते जर करत होते तर आम्ही सुद्धा जो पृथ्वी दिग्विजय करतोय, जो शामकर्णावर सोडण्याचं कार्य केलं, ते सुद्धा भारताचे भारतेश्वर एकत्र येऊन एकछत्र नगर प्रस्थापित करण्यासाठी आम्ही केवळ हा अश्वमेध आरंभिलाय.
हम्म पण जो अश्वमी बंधन केलाय ना तो सोडणार नाही. तुम्ही जरी मला प्रश्न केला तरी राजा इंद्रभानचा पहिल्यापासून स्वभाव आहे, तो कुणाला कधी प्रश्न करत नाही. कारण प्रश्न उत्तर म्हणजे राजाचं तत्व नव्हे तर राजा म्हणजे काय हे जगासमोर आदर्श ठेवतो तो खरा राजा.
मग तोच आदर्श, मग तो जर का तुला आदर्श ठेवायचा आहे तर मला सांग, जो केवळ आम्ही अश्वमेध करण्याचं कार्य करतोय, तत्वनिष्ठ धर्मनिष्ठ तू आहेस, धर्म काय आहे तुला जर कळतंय तर देव गोपाल कृष्ण, या देव गोपाल कृष्णाच्या आज्ञेनं आशीर्वादानं आम्ही अश्वमेधाला सुरुवात केली.
म्हणून मी प्रश्न उत्तर मुळीच करणार नाही. हा काय हम्म हा हम्म
अश्वमेध चुकीचा आहे, हा अधर्म आहे.
मुळीच नाही. पण तो मजकूर रेखाटतात ना तो घोडा अश्व घेऊन चालला.
प्रश्न मजकुराचा नाही, याला सुद्धा कारण आहे,
प्रश्न मजकुराचा काय नाहीपेक्षा मी अश्व मी तुमचा बंधन केलाच नसता. माझ्या अश्वशाळेत किती अश्व आहे?
याला सुद्धा कारण आहे. राजे राजे जो मजकूर लिहिण्याचं कार्य केलं, कारण या विश्वात जर का आव्हान दिलं नसेल आव्हान जर वीर जातीला दिलं नसेल तर वीर अकारण मंडित असणारे वीर या विश्वाच्या पृथ्वीच्या पटावर दिसले नसते आणि ते शोधायचे होते म्हणून आम्ही हे सारं केलं.
हम्म हम्म पण असे शोधू नका वीर, असे शोधू नका.
का कसे शोधायचे?
त्यांच्या कुठेतरी त्यांच्या मनावर आघात होईल असे शब्द वापरून वीर शोधू नका.
मग तो जर का आघात तुझ्या तुझ्या हृदयावर झाला तर धर्मकार्य सुद्धा तुला कळायला होतं.
हम्म हे हे जे तुमचे प्रश्न आहेत ना, या प्रश्नांमुळं आतापर्यंत इंद्रभान तुमच्यापासून लांब आहे.
वा,
याच्यामुळेच आहे आज यावं लागलं इथं ना, याला कारणही तुम्हीच आहात.
लांब लांब राहिला त्याला कारण तुझं तू आहे, याला जबाबदार विश्व नाही.
म्हणून राजा इंद्रभान आलाय. हम्म.
अरे कर्तृत्व दाखवायचं असतं ते कर्तृत्वाला महान होण्यासाठी स्वतःची बुद्धिमत्ता वापरून या विश्वावर
राजा राजा इंद्रभान कर्तृत्व आहे की नाही हे जगाला माहित आहे, हे दुसऱ्यांना सांगण्याची गरज नाही.
माहितीये मला सुद्धा ज्ञात आहे.
आणि म्हणूनच अश्व मिळू शकत नाही तुम्ही त्याला.
अश्व मुक्त केल्याशिवाय जाणार नाही.
काय करणार आहात?
एक एक वेळ पराजय तुम्हाला पत्करावा लागला, आज तोच पराजय या मेघ.
हा हा दुसरा दिवस जर बघणार असेल तर ठीक आहे.
हा हा घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. की गारव करी मोर काननी वाहुनी उंच पिसारा. घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. हा हा कालिंदीच्या तटी श्री हरी तशाच घुमवी धुंद बासरी. एका नामिक सुगंध येतो ओल्या अंधारात, ओल्या अंधारात. घन घन माला नभी.